संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ आणि चंदनापुरीच्या सरहद्दीवरील शिरतार वस्ती येथे राहणारे रामनाथ गुरगुले या चौतीस वर्षीय तरुणाचा हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. या कुटुंबियांची आमदार अमोल खताळ यांनी भेट घेत सांत्वन करत कुटुंबियांना लवकरात लवकर शासकीय मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं आहे. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी जावळे वस्तीच्या शिवारातल्या डोंगणाच्या डोंगर परिसरातील जंगलात रामनाथ सूर्यभान गुरकुले या तरुणाचा प्राण्याच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेची माहिती समजताच संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी सावरगाव तळच्या शिरतार वस्तीवर गुरुकुले यांच्या वस्तीवर प्रत्यक्ष भेट देत कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलं, तसेच त्यांना धीर दिला. या तरुणाचा मृत्यू नेमका हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यात झालाय का की त्याचा घातपात झालाय, पोलिसांनी याची कसून चौकशी करावी असे आदेश देत तरुणाचा मृत्यू हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यात झाला असल्याचा प्राथमिक वैद्यकीय अहवाल लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिला आहे. त्यामुळे वनविभागाची जी काही शासकीय मदत असेल ती शासकीय मदत लवकरात लवकर कुटुंबियांना देण्यात यावी असे आदेश देखील त्यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन लोंढे यांना दिले. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेना तालुकाध्यक्ष रामभाऊ रहाणे, भाजप उपाध्यक्ष बाळासाहेब शेटे, चंदनापुरीचे कामगार पोलीस पाटील ज्ञानदेव रहाणे, सावरगाव तळचे पोलीस पाटील गोरक्ष नेहे, सावरगाव तळ ग्रामपंचायत माजी सदस्य दादाभाऊ शिरतार, रोहिदास शिरतार, चंदनापुरी ग्रामपंचायत सदस्य अंकुश रहाणे, श्याम रहाणे, सामाजिक कार्यकर्ते शरद नेहे, राम रहाणे, शिवाजी शिरतार, नंदू बोराडे, साहेबराव बोराडे, ज्ञानेश्वर बोराडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संगमनेर तालुक्यात बिबट्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. त्या नरभक्षक बिबट्यांची नसबंदी करण्याचा प्रस्ताव देखील आपण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे पाठवला असल्याचं सांगत त्यावर देखील निर्णय होईल असं खताळ यांनी सांगितलं.
गुरुकुले या युवकाची तो मयत झाला, त्याची बॉडी सापडली. त्यानंतर आज त्यांच्या घरी जाऊन वन विभागाचे अधिकारी असतील, असले पोलीस प्रशासनाचे अधिकारी असतील, त्या कुटुंबाची भेट घेऊन त्याच्या बाबतीत नेमकं काय घडलं होतं, काल ज्यावेळेस ही बातमी कळाली त्यानंतर आपण तिथं प्रशासनाशी चर्चा केली होती. तर प्रशासनाला प्राथमिक अंदाज देण्यासाठी काही अडचणी येत होत्या, तर त्याचा घातपात झाला आहे का जनावरांनी कुणी त्याच्यावरती हमला केला आहे. तर आज त्याबाबत त्यांच्या कुटुंबाची भेट घेतल्यानंतर एक प्राथमिक अंदाज, आज पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट संध्याकाळपर्यंत प्रायमरी जो आहे तो मिळतोय, पण त्यामध्ये जनावराच्या हमल्यातच तो मयत झाला असं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे. त्यानुसार त्या कुटुंबाला जी काही शासनाकडून मदत देण्यात येईल, जी काही प्रक्रिया आहे त्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना दिल्या असून त्या कुटुंबाला निश्चित आपण त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे. येणाऱ्या काळात त्यांना शासनाची सर्वोपरी मदत दिल्या जाईल.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.